हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? आजचा व्हिडिओ हा मुलींसाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. त्या मुली त्यामुळे मुलींनी हा ऐकावा आणि फॉलो करावा आणि आपले सगळे मैत्रिणींना सर्क्युलेट करावा. पहिली गोष्ट, मुलींनो, तुमचं शिक्षण कंप्लीट करा लग्नाचे आधी आणि नंतरच लग्नाला हो म्हणा. शिक्षण पूर्ण करा, नोकरीला लागा किंवा काही बिझनेस चालू करा, काही करा, काहीतरी अर्थार्जन करण्यासारखं व्हा. नाही त्याआधी तुम्हाला म्हणतील नंतर आम्ही शिकू देतो की एक्सटर्नलमधनं करेल अमुक तमुक, होत नाही. झाला तरी खूप त्रास होतो. का म्हणजे आपल्याला घरातला करावंच लागते, त्याच्याशिवाय मूल होते, मुलाचं करावं लागते. त्यामुळे एक्सटर्नल करायचं सुद्धा एवढं सोपं नाहीये. त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी त्या भूलथापांना बळी पडू नका. लग्न झाल्यावर शिकणं किती अवघड आहे हे तुम्ही मला किंवा माझे पिढीतले बायकांना विचारा. तेव्हाचे बरेच बायकांनी लग्न झाल्यावर graduation, B Ed, M A, M Ed सगळं केलेलं आहे. त्यांना कुठले दिव्यातनं जावं लागले हे आमचं आम्हाला माहीत आहे. म्हणून आम्ही सोसलेलं तुमचे वाटेला येऊ नये म्हणून मी सांगते, लग्नाआधी तुमचं शिक्षण कंप्लीट करा, काहीतरी नोकरीला लागा, स्वतःचा बिझनेस करा, काही स्किल डेव्हलप करा आणि नंतरच लग्नाला हो म्हणा. त्यामुळे अभ्यास अगदी छानपैकी अभ्यास करा आणि स्टार्ट अर्निंग. आणि हे कशासाठी? हं? तुम्ही तुमचे पैसे मिळवत नसला, फायनान्शियली तुम्ही इंडिपेंडेंट नसाल तर काय करावं लागते तुम्हाला? नवऱ्यावर डिपेंड व्हावं लागते, लग्नाच्या आधी आईवडिलांवर डिपेंड व्हावं लागते. मग तुमची आईसुद्धा तुम्हाला घरात धुणं करायला लावेल, भांडी घासायला लावेल, सगळी कामं करायला लावेल. सासरी गेल्यावर पण हेच होणार आहे. हां, धुणं, भांडी, घरातली स्वच्छता आणि रात्री नवऱ्याला खुश करायचं, हे तू मुलं होतात. मग मुलांचं करणं हे तुम्हाला पुढचा अभ्यास करायला एवढं सोपं नाहीये.
आता तुम्ही म्हणाल, मॅडम पैसा काही एवढं इम्पॉर्टंट आहे का हो? होय, पैसा इम्पॉर्टंट आहे. पैसा नसला की ह्या सोसायटीत तुम्हाला कोणी रेस्पेक्ट देत नाही बघा. तुमच्याकडे पैसा असला की सगळे तुम्हाला रेस्पेक्ट देतात. त्यामुळे पैसा हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं शिक्षण झाल्यावर वडिलांवर म्हणा, नवरेवर म्हणा, पैसेसाठी डिपेंड होता कामा नये. अहो, हे जग खूप मतलबी आहे पोरीनो. तुम्ही अजूनही लहान आहात, तुमच्या आशा आकांक्षा असतात, तुम्हाला काहीतरी फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हावं असं वाटते, पण लग्न झाल्यावर तर होणं एवढं सोपं नाही. नो डाऊट काही जणींना सोपं होईल, त्यांना चांगले लोक भेटतील, पण आपण आपल्याला चांगले लोक भेटतील असं विश्वास ठेवून जगता कामा नाही. नाही, माझं मला मग करावं लागणार हा विचार ठेवायचा नाही. ते तुम्ही गुलामाची जिंदगी जगायला लागणार, गुलामासारखं. काय करायचं, भांडी घासा, धुणं करा, घरातली स्वच्छता करा, कपडे धुवा, स्वयंपाक बनवा. गुलामाला आणि तुम्हाला काही फरक नसणार. कुकिंग करा, क्लिनिंग करा, ब्रिंगिंग अप the children, मुलांना मोठे करणं, हे सगळं तुम्हाला करावं लागते. मग मला सांगा, ह्याच्याबरोबर तुम्हाला आर्थिकरित्या स्वावलंबी होणं सोपं आहे का? लग्नाच्या आधी भरपूर शिकून काहीतरी ट्रेनिंग घेऊन नोकरी करायची ते नोकरी करा, स्वतःचं काही बिझनेस चालू करायचं असलं, स्वतःचं काही सेटअप करायचं असलं तर चालू करा, मग लग्नाला हो म्हणा. आर्थिक तुम्ही सबल व्हायला पाहिजे. आपण आर्थिकरित्या इंडिपेंडेंट असलो, आपण सबल असलो, आपण स्ट्रॉंग असलो, ते आपल्याला सगळे रेस्पेक्ट देतात. घरचे सुद्धा, सासू असेल, सासरा असेल, दीर असेल, नणंद असेल. नाही ते काय होते, नाही ते तुम्हाला नवरा वाटेल तसं बोलतो, वाटेल तसं वागवतो, हे बघून नणंद पण तसं बोलतीये आणि दीर पण तसं बोलतो, सासू सासऱ्यांना पण तसं मिळते बोलायला.
तुमचं कोणी तिथे ऐकून घ्यायला नसते मुलीनं. म्हणून मी तुमची आई म्हणून, आजी म्हणून सांगते, आता तुम्ही आधी हवं तेवढं शिकून घ्या वडिलांकडे असताना आणि नोकरीला लागा किंवा स्वतःचा बिझनेस करा मग, आणि नंतर तुम्हाला बघा कोण रिस्पेक्ट देत नाही तर. नाही तर तुम्ही म्हणाल नाही हो मला रिस्पेक्ट आहे की, काय रिस्पेक्ट आहे तुम्हाला सो अँड सोस वाईफ म्हणून, तर काही रिस्पेक्ट म्हणायचं त्याला? हा विचार करा ना. काही पाच पैसे लागले तरी, आता काही पाच पैसेला काही मिळत नाहीये, शंभरभर रुपये लागले तुम्हाला पार्लरला जायचं असलं तरी नवऱ्याकडे मागून घ्यायला लागतात पैसे. नवरा विचारणार कशाला लागतात पैसे, काय एवढा खर्च आहे, काय जायला पाहिजे का, हवाच आहे का, हजार प्रश्नांना तुम्हाला उत्तर द्यावं लागते. हे तुमचं तुम्ही मिळवत असाल तर तुम्हाला हे काही प्रश्नांना उत्तरं द्यावी लागत नाही. आणि मला असं म्हणायचं नाहीये तुम्ही मिळवता म्हणजे तुम्ही हवं तसं वागा, नाही. आपण मिळवत असून सुद्धा मुली आपलं घर, संसार, सासर व्यवस्थितपणे बघणाऱ्या, चालवणाऱ्या मुली आहेत. त्यांना समाजात रेस्पेक्ट मिळतो का? They are financially independent म्हणून त्या कोणावरही अवलंबून नाही आहेत. त्यामुळे आजचे आज तुम्ही लक्षात घ्या. बऱ्या मुलींना काय वाटते, लग्न झालं म्हणजे नवरा मिळतो, तो बघतो, तो काही सगळा खर्च करतो. काही मुली तर म्हणतात लग्न झालं म्हणजे ए टी एम मिळते. कुठलं ए टी एम? लग्न होऊन गेल्यावर तुम्हाला कळेल कसलं ए टी एम असते तर म्हणून. त्यामुळे तुम्हाला हजार प्रश्नांना उत्तर द्यावी लागतात काही खर्च करताना. त्यामुळे तुम्हा तुमचं तुम्ही मिळवलात, फायनान्शियली इंडिपेंडेंट झाला की समाज पण तुम्हाला रेस्पेक्ट देते. सगळे सासर माहेर सगळे रेस्पेक्ट देतात. तुम्ही अगदी छानपैकी तुमचे मुलांना मोठं करू शकता, तुम्ही स्वतःचे निर्णय घेऊ शकता. तुमच्याकडे फायनान्शियली इंडिपेंडंट नसलं की तुम्ही काय निर्णय घेणार? काही घेऊ शकणार नाही. तुम्हाला नवरा म्हणतो त्याला हो म्हणावं लागते.
त्यामुळे मुलीनं लक्ष देऊन ऐका. आता तुम्हाला वाटतंय अभ्यास नको, एकदा लग्न झालं की सुटले बाबा, असं करू नका. आधी पूर्ण कॉन्सन्ट्रेटेड कॉन्सन्ट्रेट करून, फोकस करून शिकून घ्या. हवं तर नोकरी मिळवा, हवं तर तुमचं आवडीचं सेटअप निर्माण करा आणि आर्थिकरित्या फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हा आणि नंतरच लग्नाला हो म्हणा. वय किती होऊ देत, वयाकडे बघू नका. अच्छा, have a good day.